शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Nilesh Manjare, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण इथे एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि प्लॉट आहे केळी प्लस गोबी. तर याचं हे नियोजन हे पूर्णतः Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपण केलेलं आहे. जवळपास 2 एकराचा प्लॉट आहे आणि माझ्यासोबत शेतकरी आहे, तर जे तुम्हाला समजा व्हिडिओमध्ये समोर दिसत आहे. तर आपण त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी कशा पद्धतीचं नियोजन केलं आणि त्यांना ग्रीन लाईफचा रिझल्ट कशा पद्धतीचा आला. नमस्कार दादा, जाणून घेऊ.
नमस्कार.
आता तुमचं पूर्ण नाव, पत्ता थोडंसं आम्हाला कळू द्या.
माझं नाव सचिन सुरेंद्र काळे, राहणार तळेगाव मोना, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर आहे 9764886096.
तर आता मला सांगा, आपण ज्या प्लॉटमध्ये, हा प्लॉट आपलाच आहे.
हा.
प्लॉट किती एकर आहे पूर्ण?
ह्या कमी जास्त 1.75 एकर प्लॉट येते.
याच्यामध्ये केळीची झाडं किती आहे?
केळीचे 2500 झाडं आहे याच्यात.
आणि जे मधात आपण गोबी लावली आहे, 10,000 झाडं आहे.
हे गोबी 10,000 झाडं. हा.
आता मला सांगा, ह्या प्लॉटला किती दिवस झाले?
ह्या गोबीला झाले 40 दिवस आणि केळीला झाले 45 दिवस.
आता मला सांगा, हे पूर्णतः ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसार तुम्ही केलेलं आहे.
हा.
तर आता मला सांगा, जेव्हा आपण याला सुरुवात केली होती त्यावेळेस याची अवस्था कशा पद्धतीची होती?
नाही, सुरुवात कशी, ते लागवड झाली तिथून डायरेक्ट महिना 2 महिने आतापर्यंत पाणीच पुरलं त्याच्यात.
हा, बरोबर आहे.
लागवड झाली तिथून महिनाभर तर प्लॉट म्हणजे पाच उगताही नव्हता. गोबी तेवढीच होती 15-20 दिवस आणि आपले झाडे तसेच होते याचे
केळीचे.
केळीचे पिंगट पडले, ते ग्रोथ काहीच नव्हती. त्यानंतर तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही आपलं ते ग्रोथ, आपल्या ग्रोथने सॉईल सॉईलची ड्रिंचिंग केल्याच्या नंतर 8 दिवसात चांगला फरक दिसला.
हा, सॉईल प्लस
कमसे कम वाढले तर नाही पण ग्रीनरी आली त्याच्यात.
हां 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 क्वालिटी आली.
हा, त्याच्यानंतर आपण ते अर्थची केली होती एक ड्रिंचिंग.
अर्ची ड्रिंचिंग केली होती.
त्यानंतर 2-3 फवारण्या झाल्या आपल्या याच्या ग्रोथ वगैरे ट्रिपल.
बरं, आता याच्यामध्ये मला सांगा, आतापर्यंत तुम्ही केमिकल वगैरे काही वापरलेलं आहे काय?
नाही, केमिकलचा काही वापर तर केला नाही अजूनपर्यंत.
हां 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 म्हणजे आता सरासरी 2 ड्रिंचिंग झालेले आहे आणि जवळपास 3 फवारण्या झालेल्या आहे.
2 ड्रिंचिंग आणि 3 फवारण्या.
आता इथून जे पुढच्या फवारण्या वगैरे आहे ते तुम्हाला मी रिझल्टबद्दल आणि ग्रीन लाईफबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला सांगा. नाही, रिझल्टबद्दल तर आपले रिझल्ट भेटले म्हणून आपण तुम्हाला बोलावलं. अजूनही आपली ट्रीटमेंट कंटिन्यू चालू आहे. रिझल्टसाठी तर काही विशेष कामच नाही आहे. आणि ऑर्गॅनिक असल्याच्यानं कसं आपल्या जमिनीचाही पोत, झाडाचाही पोत, खाणाऱ्याचंही टेन्शन नाही. आणि मेन म्हणजे व्हायरस बाकी अटॅक तर रासायनिक नाही येतातच. मग अटॅक होय ते वातावरण होय, अटॅक तर येणंच आहे. पण आपल्या औषधनं जर आपल्याला अटॅक क्लिअर होऊनही जर चांगलं दिसत असन, खर्चही तेवढाच येत असन, काय हरकत आहे वापरून पाहायला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. आणि जमीन आपली आहे, आपल्या आपल्या घरची लागवणची जमीन नाही आहे.
जमीन आपली आहे, लागवणची नाही आहे, खराब करून काम नाही, एक पिकानं होत नाही, पुढे आपल्याला पिकं घेणंच घेणं आहे.
हा हा पुढे म्हटलं म्हणजे आज आपण पुढे आपले मुलं बाळं आहेत, ह्याही अनुषंगाने जर विचार जर आपण केला तर माझ्या मते
हा, पालन ग्रीन लाईफ चांगला आहे.
चांगला आहे. आता मला सांगा, तुम्ही आता बऱ्यापैकी आता तुमचं काय स्वतःचं दुकानही आहे, इन्सेक्टिसाइड कृषी केंद्र आहे तुमचं, काही त्याबद्दल आता विषय नाही आहे.
हा, प्रत्येक प्रोडक्ट. हा, माझं तर इन्सेक्टिसाईडचं दुकान आहे म्हणा. हा हा हा
विषय हा नाही आहे का बा इन्सेक्टिसाईड आहे म्हणून म्हणजे काही आपण म्हणजे आपणही माणूस म्हणून जे काम करून राहिलो.
हा हा नाही, शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे तर सध्या का कोणी काही सांगितलं का ते करा, आणि त्याचा जास्तीत जास्त कल हे रासायनिकच्या इकडे आहे.
हां, सध्या तर मार्केटमध्ये बरोबर आहे, बरोबर आहे.
पण कसं आहे आता थोड्या दिवसानंतर आता ते वळतील थोडेफार, जसे रिझल्ट पाहून हे पाहून वापरून बघितल्यानंतर
नाही नाही, आता त्यांचंही बरोबर आहे एका प्रकारे, का त्यांना कोणतं पर्यायी व्यवस्था नाही आहे.
पर्याय व्यवस्था राहिली नाही, ते तात्पुरतं एका पिकापुरता खर्च करतात, ते काढून त्याचा पुढचा विचार करत नाही.
हां हां. आणि दुसरा विषय म्हणजे असा आहे का बा मार्केटमध्ये कंपनी एवढ्या झाल्या, तो शेतकरी कन्फ्यूज आहे,
त्या अरे भरपूर कंपन्या तोही कन्फ्यूज आहे, कास्तकार शेवटी कन्फ्यूज आहे, जो जाते त्याचा ऐकतेच ऐकते बिचारा.
ऐकते आणि त्याला त्याबद्दल रिझल्ट दिसत नाही.
हा
आता तुम्ही त्यामधले एक शेतकरी म्हणून मी तुमच्या बोलतो आहे.
हा
आता ग्रीन लाईफ तुम्ही जवळपास 2 वर्षापासून वापरून राहिलो आपण.
हा 2-3 वर्ष झाले. तसं तर आपण तर तो 2014 मध्ये वापरलं होतं, पण काही कारणास्तव आपलं जे म्हणतात खंडन पडलं, आपण टरबूजावरही वापरलं, आता मागच्या वर्षी वांगीवर वापरलं, आता ते
तुम्ही 2014पासूनही ग्रीन लाईफला माहिती आहे. बरोबर आहे. हां, म्हटलं म्हणजे असं म्हणा का तुम्ही कंपनीसोबतचेच लोक आहात सुरुवातीपासूनचे, आणि तुम्ही अजूनही आज कंटिन्यू आहात.
हा
म्हणजे तुम्हाला जो ग्रीन लाईफवरचा विश्वास पाहिजे तो 10 वर्षापासून तुम्हाला ग्रीन लाईफ.
हा तर शेतकरी विश्वास
मित्रांनो, तुम्ही बघत आहात की जे हे व्यक्ती आहे सचिन भाऊ काळे यांचा जो हा प्लॉट आहे हा गोबी प्लस केळी असा नियोजन केलेला आहे. आणि ह्या नियोजनानुसार आजपर्यंत याला कोणतंही खत रासायनिक खत टाकलेलं नाही आहे. काल बहुतेक यांनी एक भेसळ डोस टाकलेला आहे, तर तेही हां, तेथेही NPK organic आहे, वॉटर सोल्युबल न टाकता त्यांनी एक त्यांनी पावडर बेस असा खताचा डोस टाकला, तोही ऑर्गॅनिकच टाकला, केमिकल टाकलेला नाही आहे.
NPK organic GB धरती रत्न म्हणून आहे. नाही नाही, वॉटर सोल्युबल नाही.
तो अजून सध्या वरच दिसत आहे तुम्हाला, तो काही असा काही एकदम लागलेला नाही आहे, कालच टाकणं झालेलं आहे. पण आजपर्यंत जे काही अवस्था दिसत आहे तुम्हाला, अशाही कंडिशनमध्ये सरासरी 2 महिन्यापासून सलग पाऊस सुरू आहे. अशाही पावसामध्ये गोबीचं पीक प्लस केळी नियोजन केलं यांनी आणि बऱ्यापैकी झाडं आता सुधारायला सुरुवात झालेली आहे. आता एक विषय असा म्हटलं मग याच्यामध्ये लागवण लावल्यानंतर आपलं ट्रीटमेंट हे महिन्याभरानंतर सुरू झालं, कारण का थोडा भरपूर पाऊस वगैरे होता, त्या कारणास्तव वेळेवर झालं नाही, पण तेव्हापासून सुरू झालं. तर आज मी प्लॉट बघायला आलो आहे. प्लॉटचं मला व्यवस्थापन व्यवस्थित दिसतं आहे, प्लॉटही दिसतं आहे, गोबी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गोबीची रेट आता इथून इकडे हायच राहणार आहे. आणि स्वतः शेतकरी 10 वर्षापासून ग्रीन लाईफचं माहिती म्हणजे जेव्हा ग्रीन लाईफ कंपनीची स्थापना झाली तेव्हापासूनचे जुडलेले शेतकरी आहे. सुरुवातीला वापरलं, नंतर मधात काही कारणास्तव त्यांना सोडलं, नंतर आणखीन 2 ते 3 वर्षापासून आपल्यासोबत कंटिन्यू आहे. याचं कारण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का बा रासायनिकचा दुकानदार आहे, आता एक मजबुरी आहे, लोकं मागतात म्हणून विकावं लागतं, परंतु त्यांनाही माहिती आहे ऑर्गॅनिक केल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि मार्केटमध्ये कंपनी भरपूर आहे त्यांच्या म्हणण्यानुसार, परंतु ग्रीन लाईफ त्यांच्या पसंतीस उतरलेली आहे.
तर ह्याच भावनेतून हा व्हिडिओ केला आहे. व्हिडिओमध्ये मी येऊ शकलो नाही, कारणस्तव आम्ही दोघंच जणं होतो, तिसरा व्यक्ती इथं मोबाईल पकडायला कोणी नव्हता. त्याच्यामुळे पडद्यामागं का होईना थोडंसं आवाजाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि जे काही प्रॉपर प्लॉटवर रिझल्ट दिसत आहे तो दाखवत आहे. अशाच प्रकारे ग्रीन लाईफबद्दल आणखीन काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ग्रीन लाईफबद्दल थोडं जाणून घ्या, जेणेकरून भविष्यासाठी का होईना, आपल्या मुलाबाळांसाठी का होईना, का शेतजमिनी वाचल्या तरच पुढची पिढी हे व्यवस्थित पोटभर खाऊ शकेल आणि चांगल्या क्वालिटीचं खाऊ शकेल. याचसाठी ग्रीन लाईफ काम करत आहे मार्केटमध्ये. शेतकरी हित प्लस जमीनचं हित, त्यासोबत उत्पादकता कशी वाढावी, ह्याच माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. धन्यवाद.